हॅलो एव्हरीवन, मी मोनाली अंबोले. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सरळ सेवेमध्ये ज्या कोणत्या एक्झाम्स असतात आणि एक्झामचे सगळे टप्पे क्लिअर केल्यानंतर जे काही असेल तुमची मेन एक्झाम असेल त्यानंतर डायरेक्ट तुमची निवड केली जाते, तर त्या ठिकाणी समान गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये कशा पद्धतीने प्रेफरन्स कोणाला आधी दिला जातो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत क्लिअरली. ज्या कोणत्या सरळ सेवेच्या ऑल एक्झाम्स आहेत, ZP असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, किंवा ग्रामसेवक ही जिल्हा परिषदेमध्येच येणारं एक पद आहे, ठीक आहे. अशा पद्धतीच्या ज्या कोणत्या एक्झाम्स आहेत ज्या सरळ सेवा कंडक्ट करते, बरंच तुम्हाला माहित असेल TCS काही कंडक्ट करते तर काही IBPS exam conduct करत असते. पण याच्यामध्ये जे काही नॉर्मलायझेशन होऊन वगैरे लास्टली ज्या सिलेक्शन मध्ये नाव येत असते, ठीक आहे, त्या विद्यार्थ्यांमध्ये पहिला प्रेफरन्स कोणाला दिला जाईल, तर आपण इथे काही गोष्टी त्या बघूयात, ठीक आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा जो काही पाल्य आहे त्याला पहिला प्रेफरन्स दिला जातो, पण त्याच्यामध्ये सुद्धा ही कंडिशन त्यांनी सांगितलेली आहे, जे की जिल्हाधिकाऱ्याच्या अंडर जी काही जिल्हास्तरीय समिती असते त्यांनी जर ठरवलं असेल की ते कुटुंब जे आत्महत्याग्रस्त व्यक्तीचं जे काही कुटुंब आहे ते मदतीसाठी पात्र असेल आणि त्यांनी जर ठरवलं असेल तरच ती व्यक्ती इथं पात्र ठरते प्रथम प्राधान्य देण्यासाठी, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, समान गुणप्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरीलनुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुणप्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असेल म्हणजे ज्याचं वय सर्वात जास्त आहे त्याला प्रेफरन्स दिला जाईल. आता बऱ्याच ठिकाणी बघा हे असं करणं पण बऱ्यापैकी योग्य आहे, कारण ज्याचं वय निघत चाललंय नंतर तो एक्झाम देऊ शकत नाहीये, पण ज्याचं वय कमी आहे तो नेक्स्ट टाइम सुद्धा एक्झाम अटेम्प्ट करू शकतो. म्हणून अशा पद्धतीने त्यांनी हा क्रायटेरिया आहे तो इथं ठेवलेला आहे, ठीक आहे. तिसरा आता पॉईंट बघा, आता या दोन्ही अटींमध्ये देखील समान ठरतोय तो व्यक्ती आणि बघा त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उच्चतर शैक्षणिक अर्हता, ठीक आहे, त्यांनी अर्ज सादर करण्याचे जे काही अंतिम दिनांक आहे त्याच्यामध्ये बघा त्याचं जर त्या ज्याचं सर्वात जास्त म्हणजे शिक्षण जास्त झालंय म्हणजे तो जर पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर त्याला पहिला प्रेफरन्स दिला जाईल आणि याच्यात पण सेम असेल, ठीक आहे. नंतर बघा एखादी व्यक्ती असेल, समजा त्यांना एक ग्रुप आहे, त्यांना समान गुण आहेत आणि ते ऑल ग्रॅज्युएट आहेत आणि त्याच्यामध्ये पण कोणीतरी पोस्ट ग्रॅज्युएट आहे तर त्याला आधी प्रेफरन्स दिला जाईल. जर उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असेल मग त्याच्यामध्ये पण कोणाला दिला जाईल तर जो काही ग्रॅज्युएट व्यक्ती आहे त्याला प्रेफरन्स दिला जाईल. म्हणजे अशा पद्धतीने काय केलं जाईल, इथं हा क्रायटेरिया फॉलो केला जाईल, ठीक आहे. त्यानंतर पुढचा आहे चौथी अट म्हणजे काय, आता या तीनही अटींमध्ये देखील तो समान ठरतोय तर त्या व्यक्तीसाठी काय केलं जाईल तर बघा सदर पदाच्या सेवा प्रवेश नियमामध्ये विहित असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चतर गुण प्राप्त, मग ज्याला जास्त मार्क्स आहेत मग त्याला शेवटी प्रेफरन्स दिला जाईल. जर या तिन्ही मध्ये अटींमध्ये तो समान बसतोय तर चौथी अट काय आहे त्यांची, तर त्याला उच्च जे काही जास्त मार्क्स असतील ज्या व्यक्तीला किंवा ज्या ऍस्पिरंटला जास्त मार्क्स आहेत त्याला आधी प्रेफरन्स दिला जाईल. तर हे चार प्रेफरन्स आहेत. बऱ्याच जणांना माहित नसेल की लिस्टमध्ये तर नाव आहे माझं होईल की नाही होईल, मग प्रेफरन्स ते कोणाला देतील, हे चार गोष्टी इथं फॉलो केल्या जातील, हे व्यवस्थित लक्षात घ्यायचंय, ठीक आहे. तर जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.